नमस्कार श्रोते हो, आजचा विषय स्वागत दक्षिणायनाचे. संक्रमण म्हणजे सूर्याच्या अवस्था. या काळात सूर्य कर्क राशीत प्रवेश करीत असतो. आपली पृथ्वीची परिभ्रमणाची दिशा बदलून तो दक्षिणेकडे वाटचाल करीत असतो. या परिवर्तनात प्रकाश कमी होतो व अंधाराकडे वाटचाल सुरू होते. 21 जून ते 21 डिसेंबरपर्यंत सूर्याची भ्रमणावस्था म्हणजे दक्षिणायन. यात रात्र मोठी व दिवस लहान असतात. नवग्रहात सूर्याचे स्थान अतिशय महत्त्वाचे असते. सूर्य कर्क राशीतून धनुराशीत प्रवेश करीत असतो. यावेळी सूर्यकिरणे कर्कवृत्तावर लंबरूपाने असली तरी हळूहळू ती दक्षिणेकडे पसरत जातात आणि त्यामुळे अंधाराचा जोर जास्त वाढत असतो. या दक्षिणायनात वर्षा, शरद, हेमंत हे ऋतू येत असतात. या काळात विवाह, मौंज, उपनयन किंवा मंगल कार्य होत नाहीत. परंतु या पर्वात जपतपस नंतर व्रतवैकल्ये, उपासना महत्त्वपूर्ण मानले जातात, सर्वश्रेष्ठ मानले जातात. त्यामुळे इच्छित फलप्राप्ती होत असते असं मानलं जातं. भगवान विष्णू या काळात शयनावस्थेत जातात व सर्व सृष्टीचा कारभार भगवान महादेवाकडे सोपवितात असं पुराण सांगतं. या काळातील मृत्यू हा मोक्षप्राप्तीचा नसतो. श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवान सांगतात, ज्याचा मृत्यू दक्षिणायनात होतो तो आधी चंद्रलोकात प्रवेश करतो व तेथून त्याला मृत्यूलोकात यावंच लागतं. म्हणून भीष्म पितामह हे महाभारत युद्धानंतर मृत्यूशय्येवर पडून उत्तरायणाची वाट पाहत होते. जसाही सूर्याचा उत्तरायणात प्रवेश झाला, त्यांनी श्रीकृष्णाचे स्मरण केले आणि देहत्याग केला. या पूर्ण काळाला, दक्षिणायनाच्या काळाला देवाची रात्र म्हणूनही संबोधले जाते. याच काळात पर्जन्यधारा पडत असतात, म्हणून त्याचा प्रभाव शेती उद्योगावर पडत असतो आणि याच काळात मग खरीप पिकेही घेतली जातात. या काळात श्रावणी सोमवार, शीतला सप्तमी, नंतर नारळी पौर्णिमा, पतेती, कालाष्टमी, गोकुळ गोपाळ कृष्ण जयंती, नंतर पोळा, हरतालिका, गणेश चतुर्थी, नवरात्र, दसरा, दिवाळी, तुलसी विवाह, दत्त जयंती इत्यादी सणांची रेलचेल असते आणि त्यामुळे व्यापार उदिमही वाढीला लागतो आणि त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर होतो. अर्थव्यवस्था जोर धरते, बाजारपेठा सज्ज होतात व अर्थव्यवहार गतिमय होतात. म्हणूनही हा कालखंड अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्या अनुषंगाने होणारे धार्मिक विधी पुण्यगाठीला जमवीत असतात. हे दक्षिणायन आपणास जास्तीत जास्त तपसामर्थ्य देवो, उपासना, अर्चना, प्रार्थना, व्रतवैकल्य करण्याची शक्ती देवो, ही प्रभूचरणी प्रार्थना. नमस्कार, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.